नमस्कार मंडळी, स्वागत आहे रियाज रेसिपी मराठीमध्ये. तेच तेच शेवयांचं उपमा खीर खाऊन कंटाळा आलाय का? चला तर मग आज आपण शेवयांपासून अतिशय हेल्दी दोन वेगवेगळ्या चवीचे नाश्त्याचे पदार्थ बघणार आहोत. शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते, दुसरा पदार्थ तुम्ही खाल्लाही नसेल, अतिशय भन्नाट लागतो चवीला. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. एका बाउलमध्ये दोन वाटी शेवया, एक वाटी जाडसर रवा आणि अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. दही शक्यतो फ्रेश घ्यावं. त्यानंतर आपण मिश्रण पाच मिनटं मुरण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत फोडणीची तयारी करून घ्यायचं आहे. फोडणी पात्रामध्ये तेल गरम करून घेऊन त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक बारीक चिरलेली मिरची घालून घ्यायची आहे. फोडणी आपल्याला तयार मिश्रणामध्ये घालून व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये गरजेनुसार पाणी, चिमूटभर खाण्याचा सोडा आणि चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. या सगळ्या मिश्रणासाठी मला फक्त एक ते सव्वा वाटी पाण्याची आवश्यकता पडलेली आहे. इथं मिश्रण आपण जास्त पातळ ठेवायचं नाही आहे, घट्टसर असं मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यामुळं पाणी हे जेमतेम वापरायचं आहे. इथे बघू शकता व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आम्हाला एक दहा ते पंधरा मिनटं याला रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं रेस्ट केल्यानंतर आपलं हे मिश्रण आहे ते थोडंसं दाटसर झालं होतं, त्याच्यामुळं मी याच्यामध्ये एक पोहे खायचे दोन ते तीन चमचे पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. इथे आपल्या शेवया बघू शकता मऊसूद अशा झालेल्या आहेत. इडली पात्राला व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. हे मिश्रण आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि कुकरमध्ये दहा ते पंधरा मिनटं आपण याला व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. शिजल्यानंतर पूर्ण थंड झाल्यानंतरच आपण याच्या इडल्या काढून घेणार आहोत. इडल्या मस्त गुबगुबीत अशा फुगल्या जातात आणि आतूनही अशा भुसभुशीत होतात. इथे इडली पूर्ण थंड झाल्यानंतर आपण चमच्याच्या साहाय्याने इडली काढून घेणार आहोत. इथे बघू शकता इडलीची सहज अशी आपले निघल्या जातीये, जराही इडली पात्राला चिकटलेली नाही आहे. मस्त अशी इडली आपली टम्म अशी फुगलेली आहे. इथे बघू शकता आतून कशी अशी आपण भुसभुशीत झालेली आहे इडली. बघा, आपण चिमूटभर सोडा घातलेला होता. चिमूटभर सोड्यामध्ये व्यवस्थित अशी भुसभुशीत इडली आपली तयार आहे. खाण्यासाठी टेस्ट अगदी मस्त लागते, अप्रतिम भन्नाट टेस्ट लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. याचप्रमाणे आपण सगळ्या इडल्या व्यवस्थित काढून घेणार आहोत. इथे बघू शकता आपण सगळ्या इडल्या काढून घेतलेल्या आहेत, पण एकही इडली आपल्या इडली पात्राला चिकटलेली नाही आहे. तुम्ही या प्रकारे इडली बनवा, इडली मस्त अशी छान लागते. मुलांच्या टिफिनसाठी म्हणा, सकाळच्या नाश्त्यासाठी अतिशय हेल्दी असा हा ब्रेकफास्ट आहे. इथे बघू शकता सगळ्या इडल्या आपल्या अशा जाळीदार झालेल्या आहेत. तुम्ही सांबारसोबत, इडलीच्या चटणीसोबत अगदी मस्तपैकी एन्जॉय करू शकता.
पुन्हा एकदा बघू शकता तुम्ही इडली आपली कशी पाठीमागून पुढून कशी जाळीदार अशी मस्तपैकी झालेली आहे, टम्म फुगलेली आहे आणि इथे आपण फोडणी घातलेली होती त्यामुळे इडलीची चव ही छानच लागते. इथे बघू शकता कशी भुसभुशीत अशी आपली इडली तयार आहे. चला तर मग आपण दुसरा पदार्थ बघूयात. त्यासाठी मी एका मोठ्या बाउलमध्ये एक वाटी शेवया घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. गरम पाणी आपल्याला शेवया बुडेपर्यंत घालायच्या आहेत. एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर बघू शकता शेवया कशा आपल्या फुगलेल्या आहेत. त्यानंतर आपण शेवयातलं पूर्ण पाणी निथळून घेणार आहोत. त्यामध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर, एक चमचा मैदा, एक चमचा बेसन पीठ घालून घेणार आहोत. तुमच्याकडे ज्या ज्या व्हेजिटेबल्स अवेलेबल असतील त्या त्या याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मी इथे एक बारीक चिरलेला कांदा, गाजर आणि शिमला मिरची घालून घेतलेली आहे. एक बारीक चिरलेली मिरची, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा धना जिरं पावडर याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. व्यवस्थित मळून घ्यायचं आहे मिश्रण आपल्याला. याच्यामध्ये पाण्याची आवश्यकता बिलकुलही पडत नाही. हाताला तेल लावून गोल असे कटलेट आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकता आपले कटलेट तयार झालेले आहेत. व्यवस्थित असे मस्तपैकी आपले हरेभरे कटलेट तयार आहेत. इथे मी ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. ब्रेड क्रम्सने आपल्याला कटलेटला व्यवस्थित कोटिंग करून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तवा व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण तव्यावरती हे सगळे कटलेट घालून घेणार आहोत. इथे बघू शकता आपण सगळे कटलेट ठेवून घेणार आहोत. व्यवस्थित असे तेल लावून शेकून घेणार आहोत कटलेट. कटलेट खायला अतिशय असे टेस्टी लागतात. त्याच्यामध्ये आपण बारीक चिरून व्हेजिटेबल्स घातलेले आहेत, त्याच्यामुळे खाण्यासाठी तर एकदमच टेस्ट छान लागते. याच्यामध्ये व्हेजिटेबल्स तुम्ही चिरून घालण्याऐवजी चॉपरला चॉप करूनही घालू शकता. इथे बघू शकता तेल सोडून व्यवस्थित कटलेट्स आपण भाजून घेतलेले आहेत. पलटी करून घ्यायचे आहेत आणि असे थोडेसे प्रेस करून व्यवस्थित आपल्याला कटलेट भाजून घ्यायचे आहेत. प्रेस केल्याने कटलेट आतपर्यंत भाजलेही जातात आणि क्रिस्पी होतात. एक पाच ते दहा मिनटं कटलेट भाजल्यानंतर आपले क्रिस्पी कटलेट तयार आहेत. सगळे कटलेट्स व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तुम्ही याला टोमॅटो सॉससोबत किंवा इडलीची जी आपली खोबऱ्याची चटणी असते त्याच्यासोबतही सर्व करू शकता. मुलांना नक्की आवडतील, खूप छान होतात. टिफिनसाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी नक्कीच बनवू शकता. माझ्या दोन्हीही रेसिपी तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की बघून बघा. माझ्या रेसिपी तुम्हाला थोड्या जरी आवडल्या असतील तर Riyas Recipe Marathiला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली होती तेही कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you for watching.